नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. लक्ष्मीबाई पाटील यांच्याविषयी आपण बोलत आहोत. कर्मवीर अण्णांच्या शैक्षणिक प्रसाराच्या पाठीमागे लक्ष्मीबाई पाटील सावलीप्रमाणे उभ्या राहिलेल्या होत्या. कर्मवीर अण्णा ज्या ज्यावेळी दौऱ्यावर असत त्यावेळी वसतिगृहातील विद्यार्थ्यांची काळजी त्यांनी अतिशय समर्थपणाने घेतलेली दिसून येते आणि म्हणूनच त्यांचा उल्लेख रयत माता असा करण्यात येतो. 30 मार्च 1930 रोजी लक्ष्मीबाईंचं प्रसूतीसमयी निधन झालं. निधनाच्या आधी कर्मवीर अण्णांकडे त्यांनी दोन इच्छा व्यक्त केलेल्या होत्या. पहिली इच्छा होती की वसतिगृहातील सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या शवाला खांदा द्यावा आणि दुसरी इच्छा त्यांनी व्यक्त केलेली होती की दुसऱ्या दिवशी पाडवा आहे आणि पाडव्या दिवशी आपण वसतिगृहातील विद्यार्थ्यांना गोडाधोडाचं जेवण देतो, तर पाडव्याच्या दिवशी विद्यार्थ्यांना गोडाधोडाचं जेवणच दिलं जावं. जातानाही या माऊलीनं वसतिगृहातील विद्यार्थ्यांचाच विचार केला आणि आईच्या मायेनं या विद्यार्थ्यांना सांभाळलेलं होतं, म्हणूनच खांदा देण्यासाठी सर्व जाती धर्माची मुलं आली पाहिजेत आणि पाडव्याच्या दिवशी गोडाधोडाचं जेवणच या माझ्या मुलांना खायला घाला अशी इच्छा प्रकट करून या माऊलीनं जगाचा निरोप घेतला. या सहृदयी स्त्रीचं उचित स्मारक निर्माण करण्यासाठी कर्मवीर अण्णांनी प्रयत्न केले. लक्ष्मीबाई पाटील स्मारक शिक्षण फंडाच्या माध्यमातून शिष्यवृत्त्या देण्याची सुरुवात करण्यात आली. रयत शिक्षण संस्थेतून बाहेर पडून नोकरी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी या फंडासाठी हातभार लावला. व्याज न घेता शिष्यवृत्त्या या फंडाच्या माध्यमातून देण्यात येत होत्या. त्याचबरोबरीनं लक्ष्मीबाईंच्या नावाने वाचनालय आणि वसतिगृहांची स्थापना सुद्धा करण्यात आली. ज्या दिवशी लक्ष्मीबाई पाटील स्मारक शिक्षण फंडातून गोरगरीब विद्यार्थ्यांना 1 लाख रुपयाची मदत मला करता येईल त्या दिवसाची मी वाट पाहतो आहे असं कर्मवीर अण्णा नेहमी म्हणत असत. कर्मवीर अण्णांच्या पाठीशी लक्ष्मीबाई पाटील समर्थपणे उभ्या राहिल्या. कर्मवीर अण्णांच्या या शिक्षण प्रसाराच्या ध्येयाने प्रेरित झाल्या आणि मरेपर्यंत कर्मवीर अण्णांच्या या शिक्षण प्रसाराच्या कार्यासाठी झटत राहिल्या. या रयत मातेला विनम्र अभिवादन. नमस्कार.